वनविभागाचे कायदे आणि दुर्गम भागाचे कारण सांगून आम्हाला एक प्रकारे मानवी हक्कापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न यंत्रणाकडून केला जात आहे. आमचे लोकजीवन जंगलाशी एकजीव असून शासनाने स्थलांतरीऐवजी आमच्या गावांना मूलभूत सुविधा पुरवाव्यात दुर्गम भागातील नागरिकांनी केली आहे. शिरोलीवाडा येथील राम मंदिरात शनिवारी नऊ गावातील जनतेची व्यापक बैठक झाली. या बैठकीत नऊ गावाचा स्थलांतराला ठाम विरोध आहे. पंधरा लाख रुपये भरपाई देऊन कोणीही आमची संस्कृती आणि पारंपरिक वारसा हिसकावून घेण्याचा प्रयत्न करू नये. अनेक पिढ्यांनी त्रास सहन करत जीवन जगताना निसर्गावर कधीही घाला घातलेला नाही. आमच्या गावातच सुविधा उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. सध्या स्थलांतराच्या यादीत आमच्या गावाची नावे नसली तरी कालांतराने आमच्या गावाचीही स्थलांतरीची टांगती तलवार कायम राहणार आहे. यासाठी आतापासूनच लढण्यासाठी सक्षम व्हा, अशी नागरिकांना आवाहन करण्यात आले.
हे गावं साल स्थलांतरित करणार, जंगलापासून लांब नेणार अशी जी काही चर्चा होती, या संदर्भात चर्चा करण्यासाठी सगळ्या गावाने आम्ही आज इथं एक छोटीशी मिटिंग घेतली. या मिटिंगमध्ये आज आज असं झा- झालं की इथनं कुणी ह्या गावं सोडून कुणी जायचा तयार नाही आणि आम्ही जाणार पण नाही. पण इथं आम्हाला रस्ते असू दे, वीज असू दे, शाळा असू दे, शाळेच्या मुला येण्या जाण्याच्या मुलांचा जो रस्ता जो आहे तो व्यवस्थित करण्यासाठी एक कमिटी स्थापन करून कमिटीमार्फत एक अर्ज देऊन आम्ही या तहसीलदार आणि आमदार यांना, खासदार यांना आम्ही देशीना आम्ही देणार आहे.
गेल्या काही दिवसापासून खानापूर तालुक्यातील भीमगड अभयारण्यातील नऊ आणि तेरा गावं उठवायचा जो हे चालू आहे, प्रयत्न चालू आहे, त्या संदर्भात तुम्ही कोणती भूमिका घेणार?
भूमिका म्हणजे आम्ही तर इथून आमचं पहिल्यापासून गावं आहेत, आम्ही काय इथून उठणार नाही आहे.
हां,
जसं कारवार डिस्ट्रिक्ट असू दे किंवा इकडं महाराष्ट्रात सुद्धा गावं ह्या भीम ह्याच्यामध्ये येतात, खोऱ्यामध्ये ह्या ह्या सगळ्या गावांना काही अजून हे नाही, उठवायचं हे नाही. आणि आमच्या गावात विनाकारण कोणतरी पेपरमध्ये देऊन किंवा काय कुठल्या वन खात्याच्या मंत्र्यांची आणि आमदारांची मिटिंग झाली हे काय आम्हाला माहीत नाही. पण आतापर्यंत आमच्याकडे कुणी अधिकारी कुणी आलेला नाही. आल्यावर आम्ही त्याला कडाडून विरोध करणार आहोत आणि आम्ही काही इथून हलणार नाही.
म्हणजे तुम्हाला आता रस्ता, पूल आणि वीज ह्या पुरव व्यवस्था नाहीत म्हणून तुम्हाला त्रास होत आहे.
वीज तो त्रास होतो,
मग त्या पुरवल्यानंतर पुरवण्यासाठी तुम्ही काय आता आंदोलन हां हां म्हणजे हे सुविधा पूर्ण करणार.
आंदोलन करणार आहोत, पुरवण्यासाठी आंदोलन करणार आहोत. सुविधा पाहिजे, आम्ही इथनं हलणार तर नाहीच आहे. गावाचे रस्त्याने ब्रिज आहे ते काय काय गावाची ब्रिज थांबल्यात, कोंगळा पाटोली, इकडं मोबाईल टावर, इथं रेंज नाही मोबाईलला.
मोबाईल टॉवर,
शाळेच्या मुलांना येण्या जाण्यासाठी बसी सुरू पाहिजेत. दळणवळणाचं जरा अडचण आहे. सगळ्या सुटल्या तर आम्हाला इथून जायची काय गरज नाही.
किती लोक आहेत गावचे?
आता किती गा गावाचा तुम्ही असं हे केला, कमिटी केला आहे?
कमिटी आता जवळजवळ आता सध्या कमिटी केली ही नऊ गावाची आहे.
हां,
अजून ह्याच्यानंतर अजून पुढच्या मिटिंगमध्ये अजून सुद्धा गावं जोडणार आहेत.
म्हणजे.
या अहवालामध्ये
काय काय ज्या अटी आहेत त्या सर्वचा पाठपुरवठा करून, अभ्यास करून पुढील कारवाई करण्यासाठी हा ठराव या माहिती हक्कामध्ये मागवण्यात येणार आहे, असा ठराव या ठिकाणी संमत झाला. आणि या भागातील रस्ते, ब्रिज, शाळा या सर्वांना मूलभूत सुविधा, ज्या गावांना बसची सुविधा नाही ती गावंसुद्धा खानापूरसहित कनेक्ट करून त्या गावाचा विकास करावा असा ठराव या सभेमध्ये पास करण्यात आला.
संभ्रमात या मागच्या मागच्या वेळेस खानापूर तालुक्यामध्ये सर्वपक्षीय बैठक बोलण्यात आली. त्या बैठकीत कुठल्या प्रकारचा ठोस निर्णय केला नाही. सर्वसामान्य जनतेला त्याचा विषय माहीत असल्यामुळे आम्ही सर्वजण आम्ही संभ्रमित पडलो. त्यासाठी आम्हाला सुविधा करून देण्यासाठी आम्ही प्रयत्न त्यांनी करावेत आणि हा खासदार असून देत, आमदार असून देत, दिशे असून देत, आम्ही आम्ही दिल्लीपर्यंत जाऊन त्याला आम्ही पाठपुरावा करून आमच्या भागाचा विकास करण्यासाठी हा जो मानव आम्हाला जो हानिकारक हे त्रासदायक होत आहेत, आम्हाला तो हक्क मिळाला पाहिजे. आम्ही स्वातंत्र्य झालो ब्रिटिशकालीन, पण आज हे आम्ही आम्ही कुठे तर पारतंत्र्यात आहोत ही आम्हाला कुठे तर आम्ही ह्या भारत देशामध्ये राहून आम्हाला कुठे जाणीव होते.
आणि ते मानव
त्यांनी मोदीने सुद्धा ह्याची आमची कुठे तर ह्या लोकांची जाणीवपूर्वक त्याची नोंद घेऊन, काळजीपूर्ण नोंद घेऊन आम्हाला त्याचा त्रास दूर व्हावा आणि आमचे सर्वसामान्य जनतेचे हाल होऊ नये.
मानव हक आयोगाचे कोण अधिकारी असतील, केंद्र सरकारचे असू दे किंवा राज्य सरकारचे असू दे, मानव हक अधिकाऱ्यांनी एकदा कोंगळा, पास्टोली, गवाळी ह्या गावाला भेट देऊन तिथली मानव अधिकार हकाचा तिथं
हां.
पालन.
काहीतरी सुविधा थोड्याफार आहेत की ती लोक आदिवासीसारखी जगत आहेत. जा जायला यायला रस्ता नाही. एक एखादं पेशंट झालं तर नदीपासून इकडं ओढून यायला त्यांना एक छोटं ब्रिज नाही, रस्ता नाही. त्यांनी करावं काय हे एकदा सरकारनं दखल घ्यावी अशी या सरकारला विनंती करतो.
यावेळी जामगाव, देगाव, मेंढेली, शिरोली, नेरसा, डोंगरगाव, कोंगळा या भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.